महानगरपालिकेचे नगरसेवक अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली थंड हवेचं ठिकाण असलेल्या मनाली येथे रवाना झालेत. पण शहरात अनेक समस्या असताना शिवाय पालिकेची आर्थिक परिस्थिती ठीक नसताना या दौऱ्यावर जनतेच्या कररूपी पैशातून 14 लाख रुपये खर्च होत असल्याने टीका होत आहे.
महानगरपालिकेचे जवळपास 35 नगरसेवक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्याचा गाढा अभ्यास करण्यासाठी हिमाचल प्रदेशमधील थंड हवेचं ठिकाण असलेल्या मनाली येथे रवाना झाले. या नगरसेवकांमध्ये महापौर सौ शीला भवरे यांच्यासह महिला नगरसेवकांचाही समावेश आहे. मंगळवारी नव्याने सुरू झालेल्या नांदेड चंदीगड विमानाने बहुतांश नगरसेवक रवाना झाले, तर काही नगरसेवक हैदराबादहून विमानाने कूच करणार असल्याची माहिती आहे.
नांदेड महानगरपालिकेचे सर्व सन्माननीय नगरसेवकांचा आज अभ्यास दौऱ्यासाठी आम्ही नांदेडवरून सगळेजण निघालेले आहोत आणि ही विमानसेवा आज चंदीगडहून नांदेडहून झालेली आहे. खरंच आमच्यासाठी चांगली भाग्याची गोष्ट आहे, कारण गुरु गोविंदाच्या पावनस्पर्शाने झालेलं आमचं हे नांदेड नगरी आहे आणि आज ह्या पहिल्या टूरला आम्ही सगळेजण अभ्यास दौऱ्यासाठी सगळे नगरसेवक जात आहोत.
कुठे कुठे जातात?
आम्हाला तर सध्या चंदीगडलाच जात आहोत आम्ही, पुढचं अजून आम्हाला काही माहिती नाही. हां, कुल्लू मनाली.
नेमका अभ्यास दौरा काय, कशाचा?
अभ्यास दौरा नवीन नगरसेवक आहोत, अभ्यासाचे अभ्यास दौरा आता ते तिथं गेल्यावर आम्हाला कळेल. कारण.
थंड हवेच्या ठिकाणी मनाली येथे असलेल्या या अभ्यास दौऱ्यावर प्रति नगरसेवक जवळपास 50,000 रुपये असा 14 लाखाहून अधिकचा खर्च होणार आहे. पण साधे शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे भरण्यासाठी निधी नसल्याची ओरड करणाऱ्या महापालिकेचे या दौऱ्यावर पैसे खर्च होणार आहेत. विशेष म्हणजे हे पैसे कुठल्याही योजनेतून नव्हे तर जनतेने दिलेल्या करातून दिले जाणार आहेत. समजा हे प्रशिक्षण आवश्यक मानलं तरी नव्याने निवडून आलेल्या नगरसेवकांचाच या अभ्यास दौऱ्यात समावेश असावा, पण 3 ते 4 वेळेस निवडून आलेल्या नगरसेवकांचाही या दौऱ्यात समावेश आहे. असा कितीदा हे नगरसेवक महापालिकेच्या कारभाराचा अभ्यास करणार आहेत. महाराष्ट्र शासनाने सगळ्या प्रकारच्या शासकीय निमशासकीय संस्थातील सदस्यांच्या प्रशिक्षणासाठी पुणे येथे यशदा सेंटरमध्ये दर्जेदार व्यवस्था केली आहे, पण तिथे न जाता देशात प्रसिद्ध असलेल्या पर्यटनाच्या ठिकाणीच दौरा कसा काढला जातो, हाच प्रश्न माजी विरोधी पक्षनेते तथा नगरसेवक दीपक सिंह रावत यांनी उपस्थित केला आहे.
कुल्लू मनाली आणि इतर ठिकाणी जात आहे, कमीत कमी अंदाजे 20 ते 30 लाख रुपये खर्च करीत आहे. जर त्यांना विकास करायचा असेल तर नांदेडला बसल्यासुद्धा विकास करता येते, प्रशिक्षण नांदेडलाही घेता येत होते, असं माझं वैयक्तिक मत आहे. व तसेच जे नवीन नगरसेवक आहे त्यांना प्रशिक्षणाची गरज आहे हे आम्हाला मान्य करावं लागेल, पण प्रशिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेर किंवा अदर स्टेटमध्ये जाऊ, UP, MP किंवा कुल्लू मनाली जाणे गरजेचं नाही. कारण की महाराष्ट्र शासनानं पुणे येथे यशदा इन्स्टिट्यूट म्हणून आहे, ते शासनाचा संलग्न असं एक संस्था आहे. त्या संस्थेमध्ये MPSC, UPSC plus विधान परिषदेचे आमदारपासून तर जिल्हा परिषद सदस्य ते नगरपालिका महानगरपालिका सदस्यापर्यंत त्यांना तिथं प्रशिक्षण देण्याची तिथं शासनानं सोय केलेली आहे. मग तिथं न जाता जनतेच्या पैशावर, जनतेच्या जीवावर निवडून आलेले हे नगरसेवक, काँग्रेसचे नगरसेवक प्रशिक्षणासाठी कुल्लू मनाली जातात, असा कोणता विकास साधणार आहे हा माझा त्यांना प्रश्न आहे. काँग्रेसचा एका नगरसेवक आहे बापूरावजी गजभारे, मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी पत्र दिलं होतं प्रशासनाला की खरोखरच तुम्ही नगरसेवकाला प्रशिक्षणासाठी पाठवायचं असेल तर त्यांच्या मानधनामधून पैसे घेऊन तुम्ही त्या प्रशासनाला पाठवण्यात यावं. आणि मला प्रशासनाला आणि जनतेला विचारायचं आहे प्रशासनाला की आज नांदेड शहरामध्ये मूलभूत सुविधापासून नांदेड शहर वंचित आहे. खड्ड्याचा विषय असो, लाईटचा असो, बाकी प्रश्न असो, पण विशेष म्हणजे येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. एवढेच पैसे प्रशासन जर हँडपंप दुरुस्ती, विद्युत मोटर दुरुस्ती आणि जे स्टँड पोस्ट आहे जे आमचे मोटर लिफ्टिंगचं काम करतो हँड बाबा म्हणजे पंपिंग स्टेशनवर जर रिपेअर केलं असतं तर नांदेडच्या जनतेला पाण्याची टंचाई भविष्यामध्ये राहणार नाही. याची जबाबदारी आम्ही जर घेतली असती तर हे पैसे खर्च होत नव्हते. हे पैसे योग्य जनतेचा पैसा जनतेसाठीच लागला जावं ही आमची इच्छा होती, म्हणून आम्ही तिथं त्या प्रशिक्षणाला गेलो नाही. नांदेडच्या जनतेने निदर्शन करून किंवा एका निवेदनाद्वारे माननीय महापौर त्यांच्या पक्षाच्या विविध नेत्यांना प्रश्न विचारलं पाहिजे की साहेब खरोखरच आपण आपले नगरसेवक विकासासाठी गेले किंवा प्रशिक्षणासाठी गेले की मौजमस्ती करण्यासाठी गेले, हे नांदेडच्या जनतेने संबंधित नेत्यांना आणि त्यांच्या महापौराला विचारावं.
नगरसेवकांनी स्वखर्चाने प्रशिक्षण दौऱ्यावर जावे असे झणझणीत अंजन काँग्रेसचेच नगरसेवक बापूराव गजभारे यांनी घातले होते. तरीही 2 वेळा दौरा रद्द झाल्यानंतर अभ्यासासाठी नगरसेवक रवाना झालेत. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत 30, 40 तर कधी तब्बल 50 प्रस्तावांवर एकही शब्द चर्चा न करता फक्त 5-5चा गजर करणारे नगरसेवक नेमकं अभ्यास दौऱ्यातून काय शिकतात किंवा काय साधतात हे न समजण्याइतके नांदेडकरही भोळे नाहीत. शेवटी या अभ्यासाचा थोडा तरी फायदा येत्या काळात शहर विकासासाठी म्हणजेच BOT नव्हे तर खऱ्या शहर विकासासाठी होतो का हे पाहावे लागेल.